Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ग्रामीण पाणीपुरवठा विभाग जिल्हा परिषद भरती निघालेली आहे. वेतन अडीच हजार प्रति गाव असणार आहे आणि वय अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज फी काहीच नाही. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर बघा, ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद नांदेड, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघा, इथे दिलेली दिनांक आहे. रुरल वॉटर सप्लाय डेव्हलपमेंट जिल्हा परिषद नांदेड ॲडव्हर्टिजमेंट वॉक इन इंटरव्ह्यू आहे. बघा, वॉक इन इंटरव्ह्यू तीस जानेवारी दोन हजार पंचवीसला कंडक्ट करण्यात येणार आहे आणि सिलेक्ट करायचं आहे त्यांना candidate for contractual vacancy geologist purely on contractual in rural water supply development जिल्हा परिषद नांदेड. बघा, इंटरेस्टेड कॅन्डिडेट्सनी सिलेक्शन कमिटी समोर उपस्थित राहायचं आहे. त्यांचे original certificate, documents, marksheet, experience certificate, attested photocopies पण घेऊन यायच्या आहे त्यांच्या डॉक्युमेंट्सच्या. तुम्ही ज्या वेळेला इंटरव्ह्यूला जाल तेव्हा तुम्हाला टी ए डी ए काहीच देण्यात येणार नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे दिलेलं आहे की ते टी ए डी ए देणार आहेत म्हणून अटेंडिंग फॉर इंटरव्ह्यू. ठीक आहे. त्याच्यानंतर candidate not fulfilling eligibility eligibility criteria wouldn't be consider for selection process. तर कदाचित जर तुम्ही एलिजिबल नसाल तर मे बी तुम्हाला टी ए डी ए देण्यात येणार नाही असं असू शकतं. ठीक आहे. तसं इथे मेन्शन केलेलं नाही आहे प्रॉपरली, पण टी ए डी ए देण्यात येणार आहे जो कॅन्डिडेट इंटरव्ह्यू अटेंड करणार आहे असं लिहिलेलं आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल जिओलॉजिस्टची पोस्ट असणार आहे. चार पोस्ट वेकंट आहे, रिझर्वेशन नसणार आहे. Eligibility criteria masters degree in geology with first class or higher marks from recognise university. Experience पाहिजे असणार आहे जिओलॉजिस्टच्या. ठीक आहे. ग्राउंड वॉटर सर्वे, त्याच्यानंतर चांगलं कम्युनिकेशन स्किल हवं आहे आणि लोकल लँग्वेज पण आली पाहिजे, लोकल डायलेक्ट्स पण आले पाहिजे. ठीक आहे, बोलीभाषा ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर कॅन्डिडेट्स ज्यांची नावं इन्क्लूड आहे रेफरन्स लिस्टमध्ये ते अप्लाय करू शकता पोस्टसाठी. बघा, अडीच हजार पर विलेज असणार आहे. Surveying consolidation for information and certifying with Google location map for village surrounding sources. त्यानंतर तीस जून दोन हजार पंचवीसपासनं तुमची टर्म सुरू होणार आहे आणि इंटरव्ह्यूची डेट बघा तीस जानेवारी अकरा वाजेपासनं. कुठे जायचं आहे तुम्हाला? नांदेडला जावं लागेल. Chief Executive Officer, General Administration Department, जिल्हा परिषद नांदेडला इथे इंटरव्ह्यू होणार आहे तुमचा. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.